आशा अविनाश सरोदे, राहणार बालिकाश्रम रोड, जाधवमळा, अहमदनगर यांनी पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांना वेळोवेळी निवेदन दिले आहे. कुख्यात गुंड ओंकार घोलप हा मागील तीन महिन्यापासून फरार आहे. त्याने विविध गुन्हे केले आहेत आणि या गुन्ह्यामध्ये ओंकार रमेश घोलप, शिवम घोलप, सागर आहेर, केशव मोकाटे, धीरज परदेशी हे पाच आरोपी सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या आरोपींचा जामीन फेटाळण्यात आला. हे सर्व आरोपी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत राहतात व वावरत असून देखील कोतवालीच्या कर्मचाऱ्यांकडून त्यांना अटक केली जात नाही. त्यांच्यावर एवढे गुन्हे असूनही त्याच गुन्ह्यांमध्ये जामीन फेटाळूनही अटक न केल्याने सर्व गुन्हे करण्यास ते पुन्हा प्रवृत्त होत आहेत. दिनांक दोन डिसेंबर रोजी संतोष अविनाश सरोदे याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे ते ससून हॉस्पिटल येथे औषधोपचार घेत आहेत. या गुन्ह्यात ओंकार रमेश घोलप व त्याचे साथीदार कृष्णा भागानगरे, ओंकार भैया बिडकर व फैजान उर्फ दहा किलो याच्यावर गुन्हा नंबर सोळाशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस प्रमाणे तीनशे सव्वीस, तीनशे त्रेसष्ट, तीनशे एक्केचाळीस, चौतीस कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. या घटनेला पंधरा दिवस उलटून गेले आहेत, तरी देखील ओंकार घोलप व त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली नाही. कोतवाली पोलीस स्टेशन व तोफखाना पोलीस स्टेशन यांच्या अशा नकारात्मक कामगिरीमुळे ते नगर शहराच्या आणि राज्याच्या गृहविभागाची अब्रू चव्हाट्यावर येत आहे. कारण कुख्यात गुंड ओंकार रमेश घोलप याच्यावर तब्बल वीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि विशेष म्हणजे त्यातील एकाही गुन्ह्यात त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं नाही. त्यामुळे लवकरात लवकर ओंकार घोलप याला अटक करावी व मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी कुख्यात गुंड ओंकार रमेश घोलप व त्याचे साथीदार यांना अटक केली नाही तर पोलीस अधीक्षक कार्यालयात आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी या निवेदनामार्फत दिला आहे.
इंडिया जिल्हाध्यक्ष. आज मी एस पी ऑफिसमध्ये येऊन आय जी साहेबांना आशा सरोदे ह्या मावशी ज्या आहेत यांना जो त्रास होत आहे, जो गुंड प्रवृत्तीचा घोलप, ओंकार घोलप आणि त्याचे साथीदार, हा ओंकार घोलप तर हा फरार आहे, पण त्याचे जे साथीदार आहेत चार पाच सहा काही ते असतील, त्या ह्या मावशीला वेळोवेळी त्यांच्या घरापुढे येणं जाणं, तिला त्रास देणं, मोठमोठ्याने शिव्या गाळ्या करणं, तुला आत्ता सोडणार नाही, तुझ्या मुलाला सोडलं. मी म्हणत नाही आहे का त्यांचा मुलगा पण आरोपीच होता, ते शासनाचं काम आहे त्याला शिक्षा देणं, पण मी साहेबांना एवढंच मला हात जोडून विनंती करत आहे की ह्या मावशीला जो त्रास होत आहे या लोकांपासनं, त्यांच्यावर लवकरात लवकर कटिबंध कारवाई करून त्यांच्यावर चांगली कारवाई करा. का तर ह्या मावशीला आज जे दोन दिवस जे सुखाची ती जगतीये ती तिला जगू द्या.
त्यांच्या त्रासामुळं ह्या मावशीला मध्येच काही जर झालं तर याचे जबाबदार कोण आहे? शासन आहे का ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत? याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मी उपोषणाला बसणार आहे. प्रशासनाने ह्या घोलप जो आहे हा प्रख्यात गुंड आहे, याचं हे जे वातावरण नगर शहरामध्ये बरंच दहशतीचं आहे आणि बरेचसे लोक घाबरता येते, तर हे जे दहशत आहे ही जी नाहीशी व्हावी. निवेदनाद्वारे मी आपल्या प्रशासनांना हे सांगते की त्याला एकदा तरी त्याच्यावर आळा घातला पाहिजे, त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे आणि त्याचे जे साथीदार आहे जे मोकाट फिरत आहे त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी. आणि त्या मुलावर आज वीस पंचवीस गुन्हे असून प्रशासन त्यांना पाठीशी का घालत आहे, याचं काय कारण आहे? तर मी मेयर साहेबांना एक विनंती करते की ह्या ज्या व्यक्तीला आहे आणि त्याच्या ज्या साथीदारांना आहे लवकरात लवकर अटक व्हावी, ही माझी आली विनंती.
ओंकार.
ओंकार घोलप जो हा आहे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, एवढंच प्रशासनाला मी जे साथीदार आहे त्यांच्यावर मोन मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
आम्ही दोन वेळेस त्यांना येऊन देऊन गेलो ते कागदपत्र. आता पण आलो, आता साहेबांना भेटलो आम्ही. त्यांचे म्हणणे क करू आम्ही कारवाई. ते पण नाही, ते गुंड अजून मोकळे हिंडू राहिलेले आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे तुम्ही. तरी हे कारवाई नाही केली तर आम्ही इथं उपोषणाला बसू.